नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. हवामानात आता बदल होतोय. बंगालच्या उपसागराच्या मध्यावरून म्हणजेच विशाखापट्टणम जवळून पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग महाराष्ट्राच्या दिशेने सरकू लागले आहेत. त्यामुळे आजच महाराष्ट्रात थोड्याफार प्रमाणात पावसाला सुरुवात होईल. उद्यापासून हे प्रमाण वाढेल, कारण मुख्य पावसाचा स्रोत किंवा प्रभावच आपल्याला विशाखापट्टणम जवळून तयार होईल असा अंदाज आहे. त्यामुळे आणखी काही बदल होतील पुढील दोन तीन दिवसामध्ये आणि येत्या दहा दिवस आपल्याला महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाळी वातावरण राहील असं दिसतंय. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे हा पाऊस मान्सूनचा की परतीचा, तर आता हा परतीचा पाऊसच आहे हे आपल्याला गृहीत धरून चालावं लागेल, कारण पूर्व दिशेकडून ह्या वाऱ्यांची दिशा बदललेली आहे. पश्चिमी वाऱ्यांचा प्रभाव कमी झाला आहे आणि बऱ्याच अंशाने आता दुपारनंतर हे पावसाला सुरुवात होणं, स्थानिक वातावरणाचा प्रभाव असणं या ज्या काही महत्त्वाच्या बाबी आहेत या परतीच्या पावसाच्या असलेल्या लक्षणापैकी आहेत. आपण सकाळीच बघतो महाराष्ट्रामध्ये आता ढगाळ परिस्थिती वाढू लागली आहे. दिवसभरात त्याचं पावसास अनुकूल ढगात रूपांतर होऊन प्रत्यक्ष महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होईल असं चित्र आता निर्माण होऊ लागलं आहे. मॉडेल बेस अंदाज आहे. मॉडेलमध्ये हवामानात जसा बदल होतो तसा बदल होत असतो. त्यामुळे आपण आज बघतो आहोत की विदर्भामध्ये जोरदार पावसाला सुरुवात आज होऊ शकते. मराठवाड्यातही विरळ पाऊस होऊ शकतो आणि इतरत्रही विरळ पावसाची शक्यता आहे, मात्र विदर्भावर त्याचा अधिक प्रभाव राहील असं दिसतंय. उद्या एकवीस तारखेपासून मात्र महाराष्ट्रात बहुतांश भागात जोरदार पावसास अनुकूल स्थिती निर्माण होईल. त्याचा मराठवाड्यावर आणि पश्चिम विदर्भावर अधिक प्रभाव राहील असं दिसतंय. पश्चिम महाराष्ट्रातही पावसाचं प्रमाण वाढेल. साधारणपणे आपण बघतो की मराठवाड्याचा दक्षिणी भाग, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण बावीस तारखेला वाढणार आहे. तेवीस तारखेला देखील महाराष्ट्रात अतिशय अनुकूल अशा प्रकारची परिस्थिती आणि जोरदार पावसाचं वातावरण तयार होऊ शकतं. चोवीस तारखेला मात्र एक कमी दाबाचं क्षेत्र महाराष्ट्रावर असल्यामुळे महाराष्ट्रात खूप जोरदार पाऊस अनेक विभागात होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये मराठवाडा, विदर्भ, पश्चिम मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र असं प्रभाव असण्याची शक्यता आहे. एक मोठं पावसाळी क्षेत्र आपण काल जे सत्तावीस अठ्ठावीसला बघत होतो ते मात्र आज आपल्याला मध्य महाराष्ट्र, पश्चिम मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकण असं पंचवीस तारखेला दिसतंय. आज हवामानात मोठा बदल दिसतोय. हे पावसाळी क्षेत्र नंतर थोडं उत्तरेला सरकण्याची शक्यता सव्वीस तारखेला आहे, परंतु तरी देखील मध्य महाराष्ट्र, उत्तर कोकणात याचा प्रभाव राहील. उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भाच्या बहुतांश भागात त्याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. नंतर बऱ्याच अंशाने हे वातावरण उत्तरेला सरकण्याची शक्यता आहे. मात्र या काळात आपण या मॉडेलचा अंदाज बघतो की राजस्थानमधून बऱ्यापैकी पावसाची उघडीप राहते, त्यामुळे मान्सूनचा परतीचा प्रवास लवकरच सुरू होऊ शकतो असं दिसतंय. आपण अठ्ठावीस तारखेला बघतो की मान्सून पावसाचं प्रमाण पुन्हा एकदा मागे फिरतंय. या मॉडेलने तरी आपल्याला राजस्थानमधून सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यातच मान्सून माघार घेईल असं स्पष्ट संकेत दिलेत. आपण बघतो आज महाराष्ट्रातून ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने पावसाची सुरुवात होण्याचा अंदाज दिला आहे. प्रत्येक दिवशी आपल्याला या वातावरणामध्ये वाढ होताना दिसते. आपण बघतो साधारणपणे एकवीस तारखेपासून महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण वाढू लागेल. बावीस तारखेला महाराष्ट्राच्या दक्षिण भागातून पावसाचा जोर वाढणार आहे. तर बंगालच्या उपसागराच्या उत्तरेकडून एक कमी दाब सरकतोय. आपण बघतो तेवीस तारखेला महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण वाढू लागेल. आपण चोवीस तारखेला बघतो महाराष्ट्रावर कमी दाबाचा स्थानिक मोठा प्रभाव तयार होणार आहे. त्यामुळे विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण असं मोठं पावसाळी क्षेत्र तयार होईल. पंचवीस तारखेला देखील मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकण, पश्चिम विदर्भ आणि मराठवाडा यात खूप पावसाचा संभव आहे. सव्वीस तारखेला या कमी दाबाचा क्षेत्राचा मोठा प्रभाव उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग असा राहणार आहे. विदर्भातही खूप मोठा पाऊस या दरम्यान होईल. सत्तावीस तारखेला देखील मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकण आणि पश्चिम विदर्भ असं मोठं पावसाळी क्षेत्र उत्तर कोकणातही राहणार आहे. अठ्ठावीस तारखेला काही प्रमाणात हे वातावरण मध्य प्रदेशकडे सरकेल, परंतु ते फार काळ मध्य प्रदेशमध्ये राहणार नाही, पुन्हा ते मागे फिरण्याची शक्यता आहे. आणि याचाच अर्थ राजस्थानमध्ये आता पाऊस सगळेच मॉडेल उघडताना दाखवत आहेत, स्कायमेटचा अपवाद वगळता. त्यामुळे मान्सूनचा परतीचा प्रवास कोणत्याही क्षणी राजस्थानमधून सुरू होऊ शकतो. आपण एकोणतीस तारखेला बघतो तर मान्सूनच्या परतीच्या प्रवासासाठी अतिशय अनुकूल वातावरण तयार होते. महाराष्ट्रातील पावसाचा प्रभावही कमजोर होण्याची शक्यता आहे. हवामानात मोठा बदल होतोय. पण या मॉडेलचा नव्याने अंदाज बघणार आहोत. या ठिकाणी आपल्याला स्पष्ट दिसतंय की एकवीस तारखेपासून महाराष्ट्रात पावसाचं अनुकूल वातावरण तयार होईल. बावीस तारखेला प्रत्यक्ष पावसाचा प्रभाव वाढू लागेल. तर तेवीस तारखेलाही महाराष्ट्रात पावसास अनुकूल परिस्थिती असेल. अनेक विभागात पाऊस प्रत्यक्ष सुरू होईल.
एक कमी दाबाचं क्षेत्र स्थानिक स्वरूपात उत्तर महाराष्ट्रात प्रभाव टाकणार आहे. त्यामुळे अठ्ठावीस एकोणतीस पर्यंत आपण बघतो महाराष्ट्राच्या खास करून उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण या मॉडेलने म्हणजे ई सी एम डब्ल्यू मॉडेलने अधिक दाखवलं आहे. आपण समोर बघतो की एक हजार चार हेक्टापास्कलचा हवेचा दाब महाराष्ट्रात तयार होत असल्यामुळे महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. येत्या दहा दिवसामध्ये अहिल्यानगर उत्तर, बीड उत्तर, परभणी, वाशिम, हिंगोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, अकोला, अमरावती, बुलढाणा, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, पुणेचा उत्तरेकडील भाग आणि ठाणे, पालघरमध्ये अतिवृष्टीची शक्यता आहे. इतरत्रही मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यामुळे महाराष्ट्रात पुढील दहा दिवसामध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस होणार हे निश्चित आहे. या अंदाजात कोणताही बदल नाही. आजपासून महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होणं अपेक्षित आहे. मराठवाड्यावर थोडे पावसाळी ढग दिसत आहेत. वातावरणात सकाळीच बदल होतोय. साधारण दुपारनंतर विदर्भातून पावसाला आज सुरुवात होईल असं दिसतंय. आपण बघतो विदर्भ, मराठवाड्याच्या काही भागात आज पावसाला सुरुवात होऊ शकते. आता पावसाळी वातावरण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा या संपूर्ण भागात सुरू होणार आहे. एकवीस तारखेला देखील उत्तर महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यांमध्ये नाशिकसह पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, अहिल्यानगर, सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड, परभणी, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, जालना, अकोला, अमरावती, बुलढाणा या सर्व जिल्ह्यांमध्ये पावसाचं अतिशय अनुकूल वातावरण तयार होणार आहे. या पावसाच्या प्रमाणात बावीस तारखेला अधिक वाढ होईल. मात्र घाटमाथ्यांवर आणि दक्षिण कोकणात देखील पावसाचं प्रमाण बावीस तारखेला वाढणं अपेक्षित आहे. खूप मोठं पावसाळी क्षेत्र महाराष्ट्रामध्ये तेवीस तारखेला आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रात दिसणार आहे, बहुतांश जिल्ह्यांमध्ये दिसणार आहे. चोवीस तारखेला एक स्थानिक कमी दाब महाराष्ट्रावर सक्रिय होत असल्यामुळे आपण बघतो की विदर्भातून पावसाला सुरुवात चोवीस तारखेला सकाळीच होऊ शकते आणि दुपारनंतर चोवीस तारखेला महाराष्ट्रात अनेक विभागात, मग मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि संपूर्ण कोकणात ठिकठिकाणी मोठे पाऊस होऊ शकतात. पंचवीस तारखेला थोडं उत्तर महाराष्ट्रामध्ये कमी दाबाचा प्रभाव वाढणार असल्यामुळे काही विभागात जोरदार पाऊस होतील. हवामानात सातत्याने बदल होतोय. संपूर्ण महाराष्ट्रात ठिकठिकाणी मुसळधार पाऊस आपल्याला पंचवीस तारखेला बघायला मिळेल. तो सव्वीस तारखेला देखील सकाळपासूनच उत्तर महाराष्ट्र, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार या काही भागात, पालघर आणि मुंबईच्या परिसरात मोठं पावसाळी वातावरण सव्वीस तारखेला दाखवलं जात आहे.
विशेष म्हणजे संपूर्ण मराठवाडा आणि विदर्भातही त्याचा प्रभाव आहे. सत्तावीस तारखेनंतर मात्र हे संपूर्ण वातावरण थोडं उत्तरेला सरकण्याची शक्यता आहे. मात्र उत्तर महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्राच्या काही भागात मोठं पावसाळी वातावरण सव्वीस सत्तावीसला राहू शकतं असं दिसतंय. थोडा पश्चिम महाराष्ट्रावर याचा प्रभाव अधिक राहील असं वाटत होतं, परंतु तो प्रभाव सव्वीस सत्तावीसलाच कमी होताना दिसतोय. मात्र अठ्ठावीस तारखेला हे वातावरण पुन्हा एकदा महाराष्ट्राकडे सरकणार आहे आणि हा हवामानातला बदल आहे. एकोणतीस तारखेला मात्र याचा प्रभाव आता या मॉडेलने कमी दाखवायला सुरुवात केली आहे.